नमस्कार, LeenasRecipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला मेथीची भाजी दाखवते. मेथीची भाजी आपण नेहमी करतो, अगदी तुम्ही 100 वेळा केलेली असेल तीच ती आपण कांदा, मिरची, लसूण, बटाटा वगैरे टाकून करतो. पण आज मी तुम्हाला पातळ रस्सा भाजी दाखवते, जे पोळी भाकरी मोडून कुस्करून खाता येईल. अगदी छान रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. चला रेसिपीला लगेच सुरुवात करते. एक जुडी मेथी घेतलेली, स्वच्छ धुवून घेतली आहे आणि मी धुतल्यानंतर मेथी कापणार आहे. आपण कापून घेतली आणि मग मेथी धुतली तर सर्व काही जीवनसत्व असेल मेथीचं ते त्यात निघून जातं. म्हणून कधी पण मेथी निवडून घ्या आणि मग धुवून घ्या आणि मग आपण बारीक कापायची आहे. तुम्हाला बारीक न कापता अशीच टाकायची असेल भाजी तर तशी पण टाकू शकतात. मी थोडीशी जरा बारीक कापून घेते अशा पद्धतीने. मेथी बारीक कापून घेतलेली. एक मिक्सरचं भांडं घेतलंय, थोडासा मसाला तयार करून घेऊया. मूठभर भाजलेले शेंगदाणे घेतलेले, 2-3 हिरव्या मिरच्या, मिरच्या आवडीप्रमाणे घ्यायच्या आपण, तुम्हाला जो जितकं तिखट खायचं तेवढ्या मिरच्या घ्या. मी इथं 3 घेतलेल्या. थोडासा आल्याचा तुकडा, एक 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर, याने चव छान येते भाजीला. आता हा मसाला मी जरासा दळून घेते. मसाला दळून घेतलाय. कढईत फोडणीला 2 चमचे तेल टाकते, जिरं, थोडीशी मोहरी, हिंग. मसाला तयार करून ठेवलाय तो टाकूया. मसाला परतून घ्यायचा आहे तेलावर. मसाला थोडा परतला की अगदी थोडीशी हळद टाकते मी. तुम्हाला नसल टाकायची, काही जण मेथीमध्ये हळद अजिबात टाकत नाही. सुकी मेथी केली की मी पण टाकत नाही, पण ही पातळ रस्सा भाजी आहे, याने छान कलर छान येतो भाजीला, त्यामुळे थोडीशी हळद टाकलेली. मसाला अगदी छान परतले गेला आपला. वरून मेथी टाकायची. मसाल्यामध्ये मेथी परतून घ्यायची. मेथी परतल्याने भाजीला चव पण चांगली येते. मेथी नीट परतून घेतलेली. ज्या भांड्यात आपण मसाला तयार केलेला होता त्यातून थोडं पाणी टाकते. तुम्हाला जितपत जाडसर रस्सा हवा असेल तितकं पाणी टाका. जेवढी पातळ जाडसर भाजी हवी आहे तुम्हाला तेवढं पाणी तुम्ही वाढवू शकता. थोडंसं पाणी मी अजून वाढवते, कारण आपण शेंगदाण्याचं कूट लावलेलं आहे, शेंगदाणे यात वाटून टाकलेले, त्यामुळे जाडसरपणा भाजीला येणार आहे. आता आपण चवीनुसार मीठ टाकते.
भाजीला उकळी आली आहे. आता मी गॅस जरासा बारीक करते आणि एक 5 ते 7 मिनटं भाजी शिजवून घ्यायची आपल्याला. आधी आपण भाजी परतताना बऱ्यापैकी शिजलेली आहे, पण अजून रशामध्ये आपण 5 ते 7 मिनटं मेथीची भाजी शिजवून घेणार आहोत. 7 मिनटं झाले, भाजी नीट शिजून गेलेली आहे आणि जरा जाडसरपणा पण आलेला आहे भाजीला. आता मी गॅस बंद करते आणि आपण ही भाजी काढून घेणार आहोत सर्विंग बाउलमध्ये. भाजी एका बाउलमध्ये काढून घेतली. कशी झाली दिसतच असेल तुम्हाला, अगदी तोंडाला लगेच पाणी सुटलं असेल. पण अजून आपण एक गोष्ट करणार आहोत या भाजीबरोबर. पॅनमध्ये थोडंसं चमचाभर तेल गरम केलं आहे. इथं 5-6 लसणाच्या पाकळ्या बारीक कापून घेतलेल्या. लसूण छान तडतडून घ्यायचा आहे. लसूण छान तळून घेतलेलं आहे. त्यात आता मी लाल मिरची पावडर टाकते. अगदी अर्धाच चमचा टाकला आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली आणि आता हा तडका आपल्याला मेथीच्या भाजीवर द्यायचा आहे. बघा, अशी मेथीची भाजी तुम्ही आजपर्यंत बघितली नसेल आणि खाल्ली पण नसेल. हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये सुद्धा मिळणार नाही अशा चवीची मेथीची भाजी तुम्हाला. मेथीची भाजी एकदम तयार आहे. आजपर्यंत तुम्ही अशी मेथीची भाजी केली नसेल, करून बघा. चव आयुष्यभर तुम्ही विसरणार नाही. रेसिपी आवडली असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, म्हणजे सर्वांना अशा मेथीच्या भाजीचा आस्वाद घेता येईल. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.